ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या साठाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक नववा. संजय उवाच एवं मुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशः परंतप न योत्स्य इति गोविंदं मुक्त्वा तूष्णीं बभूवः. अर्थ, संजय म्हणाले, हे शत्रुतापी धृतराष्ट्र, असे म्हणून निद्रेला जिंकणारे अर्जुन अंतर्यामी भगवान गोविंदांना मी युद्ध करणार नाही असे स्पष्टपणे सांगून स्तब्ध झाले. ते गुडघ्यावरतीच बसून आहेत पहा, गांडीवाचा त्याग केलेला आहे त्यांनी. भाषांतर. संजय म्हणाले, याप्रमाणे ऋषिकेशास सांगितल्यावर गुडाकेश परंतप असा अर्जुन, हे गोविंद, आता मी युद्ध करणार नाही असे स्पष्ट सांगून स्तब्ध झाला. पहा, इथे अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला गोविंद म्हटलेला आहे, गायींना आनंद देणार आहे. खरं सांगायचं तर गो हे इंद्रियांचं हे द्योतक आहे, प्रतीक आहे. ऋषिकेश हे सुद्धा इंद्रियांचे स्वामी म्हणून म्हटलेलं आहे आणि ते स्वतः गुडाकेश म्हणजे निद्रेचे स्वामी अर्जुन आहेत. पहा, अशा परिस्थितीमध्ये त्यांना गोविंद म्हणणं की तू सर्वांना आनंद देणार आहेस आणि युद्ध करून असा कोणता आनंद सर्वांना प्राप्त होणार आहे, म्हणून ते गोविंद असल्याची जाणीव ऋषिकेशाला, जे इंद्रियांचे स्वामी आहेत, त्यांना करून देतात. आपल्या इंद्रियांचं आपल्यावरती नियंत्रण हवं असं म्हणतात. आपल्या इंद्रियांवर आपलं नियंत्रण हवं असं अर्जुन म्हणतात, जसं माझं निद्रेवरती आहे. या पद्धतीने ऋषिकेश असं संजय यांनी म्हटलेलं आहे भगवान श्रीकृष्णाला आणि गुडाकेश असं अर्जुनाला म्हटलेलं आहे. हे दोघंही स्वनियंत्रित आहेत अशा अर्थाने संजय म्हणतात तिथे, परंतु अर्जुन मात्र या ठिकाणी गोविंदा मी युद्ध करणार नाही असं म्हणून स्तब्ध होतो. तर इथे गोविंद म्हणण्याचं कारण सहज आहे की सर्वांना आनंद देणारं काम आपण करूया, हे अर्जुन कृष्णाला सांगतोय. व्याख्या अशी आहे की अर्जुनाने आपला आणि भगवंताचा दोघांचा पक्ष पुढे ठेवून त्याच्यावर विचार केला, तेव्हा शेवटी या निर्णयावर पोहोचले की युद्ध करण्याने जास्तीत जास्त राज्य प्राप्त होईल, मान होईल, जगात यश मिळेल, परंतु माझ्या हृदयात जो शोक आहे, चिंता आहे, दुःख आहे तो दूर होणार नाही. म्हणून अर्जुनास युद्ध न करणेच योग्य आहे असे वाटले.
त्यांचे म्हणणे ऐकावे, आचरावे असेही त्यांना वाटते. पण जरी अर्जुन भगवंताच्या वचनांचा आदर ठेवतात आणि त्यांचे म्हणणे ऐकावे, आचरावे असेही त्यांना वाटते, पण त्यांच्या अंतःकरणात युद्ध करण्याविषयीचा मुद्दा योग्य रीतीने पक्का पटत नाही. म्हणून अर्जुन स्वतःच्या अंतःकरणात पटलेली गोष्टच स्पष्ट रूपाने उघड करून सांगत आहेत की मी युद्ध करणार नाही. अशा प्रकारे जेव्हा आपला मुद्दा, आपला निर्णय भगवंतांना स्पष्टपणे सांगितला तेव्हा भगवंताशी आता आणखी काहीही बोलावायचे शिल्लक राहिले नाही, म्हणून ते गप्प बसले. पहा, एक सभ्य व्यक्तीचं हे लक्षण आहे आणि गुरुचं हे लक्षण आहे की त्यांनी शांतपणे अर्जुन जे काही म्हणतात ते ऐकून घेतलेलं आहे. पहा, आणि ते गोविंद म्हणतात हेही ते ऐकतात भगवंत, की मी गोविंद म्हणून ओळखला जातो आणि मला गोविंद म्हणतात कारण मी सर्वांना आनंद देणार आहे. आणि इथे युद्धाच्या ठिकाणी तर हे असं काही कार्य घडताना दिसत नाही आहे. तर अर्जुनाच्या ह्या पहा या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे, तर जेव्हा अर्जुनाने युद्ध करण्याविषयी नकार स्पष्ट दिला तेव्हा त्यानंतर काय झाले हे संजय पुढील श्लोकातून सांगतात. भगवंत त्याला कशा पद्धतीने प्रत्युत्तर देतील ते आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये समजून येणार आहे. ओम परमात्मने नमः.